राज्यात महायुतीचं सरकार येऊन 20 दिवसांचा कालावधी उलटून गेला. या सरकारमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पदाची शपथ घेऊन राज्याचा कारभार चालवत आहेत. पण इतर खात्याची मंत्रिपद केव्हा जाहीर होतात आणि या महायुती सरकारमधील कोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार हा रविवारी नागपूरच्या राजभवनात होणार आहे. पण अशातच पुण्यात काही विद्यार्थी हे या चार नेत्यांना मंत्रिपद देऊ नका यासाठी आंदोलन करत आहेत. आता कोण आहेत ते चार नेते आणि त्यांना मंत्रिपद मिळू नये यासाठी आंदोलन का केलं जातंय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. इतर खात्याची मंत्रिपद केव्हा जाहीर होतात आणि या महायुती सरकारमधील कोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं असताना राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस, भीम आर्मी स्टुडंट फेडरेशन आणि पुरोगामी विद्यार्थी संघटनांकडून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महायुती सरकारमधील शिंदे गटाचे आमदार संजय राठोड, आमदार अब्दुल सत्तार, आमदार तानाजी सावंत आणि भाजपचे आमदार नितेश राणे या चार आमदारांना मंत्रिपद देऊ नका या मागणीसाठी विद्यार्थी संघटनांनी आंदोलन सुरू केलंय. आता हे या नेत्यांना मंत्रिपद न देण्याची मागणी का होत आहे? अक्षय कांबळे म्हणाले की मागील सरकारमध्ये शैक्षणिक विभागात अब्दुल सत्तार यांनी हजारो कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप, तर आरोग्य विभागामध्ये तानाजी सावंत यांनी देखील भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. तसंच एका तरुणीच्या मृत्यू प्रकरणी संजय राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर समाजात तेढ निर्माण करणारी विधानं भाजपचे आमदार नितेश राणे हे सातत्यानं करत आले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना या चार आमदारांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नये, अन्यथा भविष्यात विद्यार्थी संघटना मोठ्या प्रमाणावर आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला. आता कायम वादाच्या भोवऱ्यात गिरक्या घेणारे राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार सतत वादग्रस्त विधानात अडकत असतात. 2022 मध्ये कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोड महोत्सवाला आर्थिक मदत करण्याच्या नावाखाली राज्यभरातून 15 कोटी रुपये गोळा करण्याचं उद्दिष्ट देण्यात आल्याची माहिती समोर आली होती. विधानसभेतील विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी या प्रकरणी त्या काळी सभागृहात प्रश्न उपस्थित करून सत्तारांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. पण ही काही अब्दुल सत्तारांची अडचणीत येण्याची पहिली वेळ नव्हती. पीडी घोटाळा असो वा महिला खासदारांबद्दल वापरलेली शिवराळ भाषा असो वा मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा असो, सत्तार कायमच वादाच्या केंद्रस्थानी असतात. इतकंच नाही तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही शिवीगाळ केल्याचे आरोप सत्तारांवर आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना दारू पिता का अशी विचारणाही सत्तारांनी गमतीत म्हणा की निलाजरेपणे म्हणा करून झाली आहे. त्यामुळे सत्तार जणू वादाचं बिराड घेऊनच सोबत वावरत असतात.
तसंच संजय राठोड, 2021 मध्ये संजय राठोड हे शिवसेनेच्या कोट्यातून विदर्भातील एकमेव कॅबिनेट मंत्री होते. राठोड यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. बंजारा समाजाचं नेतृत्व करणारे आक्रमक शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. संजय राठोड यांना वयाच्या 21व्या वर्षी शिवशक्ती संघटनेतून राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. वयाच्या 27व्या वर्षी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. दारव्हा, दिग्रस, नेर या तालुक्यातील शिवसेनेची संघटनात्मक बांधणी त्यांनीच केली. Shiv Sena जिल्हाध्यक्ष असताना आक्रमक शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. यवतमाळातील जवाहरलाल दर्डा विमानतळाला संत गाडगेबाबा विमानतळ हे नाव देण्यासाठी त्यांनी धावपट्टी खोदून मोठं आंदोलन केलं होतं. या आंदोलनानं राज्यात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. संजय राठोड यांना राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी संपर्क वाढवला. आरोग्य सेवेत त्यांनी मोठं काम केलं. तात्या लहाने यांच्याकडून घेतलेल्या शिबिरात त्यांनी हजारो लोकांची डोळ्याची शस्त्रक्रिया करून घेतली. यवतमाळ शहरात एवढे दिग्गज नेते असताना स्वबळावर त्यांनी Maharashtra त आपली ओळख निर्माण केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी मोठमोठी आंदोलन केली. पण 2021 मध्ये परळी येथील पूजा चव्हाण या तरुणीनं पुण्यातील मोहम्मदवाडी येथील हेवन पार्क या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणात सोशल मीडियावर दोन ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या होत्या. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ती आत्महत्या करणार आहे, तुम्ही तिला समजावून सांगा असं म्हणत होती. तर तरुणीने आत्महत्या केल्यानंतर अरुण नावाचा एक कार्यकर्ता त्या तरुणीच्या मृतदेहाजवळ होता. त्यावेळी कथित मंत्र्यानं त्या तरुणीच्या मोबाईल ताब्यात घेण्यास सांगितलं होतं. दुसऱ्या ऑडिओ क्लिप मधून हे समोर आलं होतं. पूजा चव्हाण हिचं प्रकरण तेव्हा प्रचंड गाजलेलं, त्यामुळे त्यांना मंत्रीपद देण्यात येऊ नये यासाठी सध्या आंदोलन होत आहे. तानाजी सावंत हे फडणवीस सरकारच्या शेवटच्या टप्प्यात तानाजी सावंत हे जलसंधारण मंत्री होते. या दरम्यान कोकणातील तुफान पावसामुळे जुलै महिन्यात चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटल्याची घटना घडली होती. या दुर्घटनेत 19हून अधिक जणांचा मृत्यू झाला. त्यावेळी तानाजी सावंत यांनी खात्याचे प्रमुख म्हणून या दुर्घटनेबाबत विचारले असता त्यांनी हे धरण खेकड्यांच्या पोखरण्यामुळे फुटले असल्याचा अजब दावा केला होता. ते म्हणाले होते, धरण फुटी ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. काही गोष्टी कोणाच्याही हातात नसतात. काही ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर खेकड्यांच्या पोखरण्यामुळे हे धरण फुटल्याचं लक्षात येतंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभर संताप व्यक्त करण्यात आला होता. विरोधकांनी या विधानावरून सावंत यांना धारेवर धरलं होतं. त्यांच्यावर सोशल मीडियावरही चौफेर टीका झाली होती. अनेकांनी धरण हे खेकड्यामुळे कसं फुटू शकत नाही याचं संशोधनही सांगितलं होतं. माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत नंतर ते म्हणाले की केवळ खेकड्यांमुळे धरण फुटलं असं मी कधीच म्हटलं नव्हतं. धरण फुटण्यासाठी जे काही फॅक्टर्स असतात त्यापैकी ते देखील एक असण्याची शक्यता होती असं मी म्हटलं, पण माझ्या बोलण्याचा विपर्यास केला असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांच्यावर भ्रष्टाचारासंबंधित अनेक आरोप असल्यामुळे त्यांना सुद्धा मंत्रीपद न देण्यासाठी हे विद्यार्थी आंदोलन करत आहेत.
चौथे नेते आहेत भाजपचे नितेश राणे. आता नितेश राणे यांना कोण ओळखत नाही? त्यांच्या विधानानं ते नेहमी चर्चेत असतात. अहमदनगर मधल्या श्रीरामपूरमध्ये सकल हिंदू समाजानं रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला होता. यावेळी झालेल्या भाषणात नितेश राणे यांनी मुस्लिम धर्माबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. मी हिंदूंचा गब्बर आहे, आपल्या वाकड्यात जायचं नाही. मी चालायला लागलो तर लोक दरवाजे बंद करतात. जर कोणी मस्ती केली तर चुन चुन के मारेंगे. रामगिरी महाराजांना विरोध केला तर मशिदीत घुसून मारू, असं चिथावणीखोर वक्तव्य नितेश राणेंनी केलं. यानंतर सुद्धा अहमदनगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात कलम 353(2), कलम 351(1) आणि 302 भारतीय न्याय संहितेच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तसंच श्रीरामपूर पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल झाला होता. शिवाय नागपुरातील गिट्टी खदान पोलीस ठाण्यातही त्यांच्या विरोधात कलम 353(2), कलम 352, 302, कलम 299 आणि 196 अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तसंच त्यांच्या विरोधात भिवंडीच्या भोईवाडा पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल झालाय. 13 सप्टेंबरला नवी मुंबईत गणेश उत्सवाचा कार्यक्रम होता. त्यावेळी त्यांनी एका विशिष्ट धर्माबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. प्रत्येक हिंदूंना आवर्जून सांगतो, तुम्ही ज्याच्यासोबत व्यवहार करता तो हिंदूच असला पाहिजे. व्यवहार करताना आधार कार्ड बघा, ते स्वतःचं नाव पण बरोबर सांगत नाहीत. प्रत्येकाने एक शपथ घेतली पाहिजे, मी फक्त हिंदूंसोबतच व्यवहार करणार. आपल्याला या हिरव्या सापांना वाढू द्यायचं नाही, या हिरव्या सापांना दूध पाजायचं नाही, कारण ते आपले कधीच होणार नाही. फक्त हिंदूंनाच आर्थिक सक्षम बनवायचं आहे. सर्व धर्म समभाव आपण मानायचा नाही, अशी अर्वाच्य भाषा वापरत त्यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं. यानंतर त्यांच्या विरोधात तक्रार झाल्यानंतर 15 सप्टेंबरच्या रात्री नितेश राणे यांच्या विरोधात नवी मुंबईतल्या NRI पोलिसांनी चिथावणीखोर वक्तव्य आणि दोन समाजात द्वेष पसरवणारं वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. ऑगस्टला नितेश राणे यांनी सांगलीतल्या पलूस इथं पोलिसांनाच धमकी दिली होती. सरकार हिंदूंचं आहे, गृहमंत्री Devendra Fadnavis आहेत, मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात पाठवू की जिथून तुमच्या बायकोलाही फोन लागणार नाही, अशी धमकी त्यांनी पोलिसांनाच दिली. त्यानंतर पुण्यात सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेकडून 14 ऑगस्टला निदर्शन करण्यात आली होती. नितेश राणे यांनी अकोल्यात 18 फेब्रुवारीला पोलिसांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. पोलीस आमच्या राज्यात आम्हाला काय करणार, त्यांना जागेवर राहायचं आहे की नाही, ते माझ्या भाषणाचं चित्रीकरण करून केवळ बायकोला दाखवू शकतात, पोलीस माझं काहीही बिघडू शकत नाहीत, असं वादग्रस्त वक्तव्य नितेश राणे यांनी अकोल्यात केलं होतं. तसंच 27 जानेवारीला सोलापुरातील माळशिरस इथंही त्यांनी अधिकाऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. माझं काही वाकडं होणार नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय, कोणत्याही अधिकाऱ्यानं आपल्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याच्या कानाखाली 12 वाजवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, असं चिथावणीखोर वक्तव्य नितेश राणे यांनी माळशिरस इथं सुद्धा केलं होतं.
त्यांनी फडणवीसांना त्यांचा बॉस म्हटलं होतं. आपल्या अशा वादग्रस्त वक्तव्यांमुळे नितेश राणे नेहमीच चर्चेत असतात आणि त्यांच्यावरती अनेक गुन्हे सुद्धा दाखल आहेत. त्यामुळेच त्यांना सुद्धा मंत्रीपद मिळू नये यासाठी हे विद्यार्थी आंदोलन करत आहेत. आता यातील कोणत्या नेत्याला मंत्रीपद मिळू नये असं तुम्हाला वाटतं आणि विद्यार्थी संघटनांकडून करण्यात येत असलेलं हे आंदोलन बरोबर आहे का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.